श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओचा विषय असा आहे की घरातील कोणत्या कोपऱ्यात देवघर असावे आणि इतर कोपऱ्यामध्ये, वास्तूच्या इतर कोपऱ्यामध्ये देवघर असल्यास तुम्हाला कोणत्या गोष्टींना सामोरे जावे लागेल याविषयी संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर वास्तूच्या पूर्व दिशेमध्ये देवघर असल्यास तुम्हाला ऐश्वर्य, प्रतिष्ठा आणि अनेक प्रकारचे लाभ होतात. त्याचप्रमाणे वास्तूच्या उत्तर दिशेमध्ये देवघर असल्यास धनलाभ होतो. तसेच वास्तूच्या दक्षिण दिशेमध्ये देवघर असल्यास शत्रूंची पीडा म्हणजे शत्रूपासून त्रास व्हायला तुम्हाला सुरुवात होते, तुमचे अधिकाधिक नुकसान व्हायला सुरुवात होते. वास्तूच्या पश्चिम दिशेस देवघर असल्यास ऐश्वर्य धनहानी होते, म्हणजेच ऐश्वर्य तर मिळतेच पण त्यासोबतच ऐश्वर्याची हानी व्हायला, धनाची समाप्ती व्हायला, धन हळूहळू कमी व्हायला सुरुवात होते. तसेच वायव्य दिशेमध्ये देवघर असल्यास रोगबाधा निर्माण होतात. घराच्या वायव्य दिशेस देवघर झाल्यास आरोग्यविषयक प्रश्न निर्माण होतात. नैऋत्य दिशेमध्ये देवघर असल्यास शत्रू आणि पिशाच पीडेचा त्रास आपल्याला व्हायला लागतो. तसेच आग्नेय दिशेस देवघर असल्यास होम हवनाशिवाय तुम्हाला तीच उपासना ही फळ देऊ शकत नाही. म्हणजे कोणतेही चांगल्या गोष्टी जरी केल्या तरी त्यामध्ये तुम्हाला सर्वात आधी होम हवन करायचे असते आणि मगच त्या गोष्टी फळ देऊ शकतात. देवघर हे कायम आपल्या घरातील ईशान्य कोपऱ्यातच ठेवावे. ईशान्य दिशेमध्ये देवत्वाचा वास असतो, त्यामुळे ईशान्य दिशेमध्ये कायम हे देवघर असावे. देवघरामध्ये जर का वेगळी विशिष्ट जागा नसेल, तुमच्या घरामध्ये देवघरासाठी विशिष्ट जागा नसेल तर किचनमध्ये ते देवघर ठेवावे. पण किचनमध्ये सुद्धा ईशान्य कोपरा शोधूनच देवघर ईशान्य जागेतच देवघर तुम्हाला ठेवायला हवे. अशा प्रकारे देवघराची मांडणी तुम्हाला तुमच्या घरामध्ये याच दिशेत करायची असे आणि या व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे दिशा बघूनच तुम्हाला ईशान्य कोपऱ्यामध्ये देवघर ठेवायचे आहे, अन्यथा या सर्व हानींना तुम्ही स्वतः जबाबदार असू शकता. अशाच प्रकारे नवीन नवीन भक्तिविषयक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला भेट देत राहा आणि ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.